हे लेबर किमान सरकारनं आता एक सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि किमान पन्नास हजार रुपये एकरी मदत शेतकऱ्यांना द्यावी याचं कारण असं आहे की गेल्या दहा पंधरा वर्षात जसं म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव वाढणं बंद झालं याचं कारण अनेक का आहेत पण त्याचं नेमकं काय झालं का की घाटा झाला शेतकऱ्याचा आणि शेतकरी कर्ज बाजार झाले अक्षरशः आजची जे सण आहेत जे आम्ही गावातले मायक्रो फायनान्सचे कर्ज उचलून तुम्ही मला वाटतं आपल्या नांदेडच्या एस आर टी विद्यापीठाने एक हे रिपोर्ट सादर केला आहे की नांदेड जिल्हा व मराठवाड्यातले जिल्हे हे मायक्रो फायनान्सच्या पैशावर सध्याच्या जगत आहे आणि हे सत्य परिस्थिती आहे तर ही परिस्थिती दूर करायची असेल तर साहेब आम्हाला वाचवावं लागेल तुम्हाला परिस्थिती खूप वाईट आहे किमान एक पन्नास हजार रुपये तुम्हाला आम्हाला मदत द्यावी लागेल नाहीतर अराजकता माझेल एवढा आता संताप शेतकऱ्यामध्ये आला आहे तुमच्या बाजूला आजूबाजूला पक्षाचे पदाधिकारी आहेत ते गोडगोड बोलत आहेत तुम्हाला बरं वाटतं पण हे खरं नाही खरी परिस्थिती गावामध्ये वेगळी आहे मला वाटतं आमची तुम्हाला हात जोडून नये थोडं गावात जाऊन शेतकऱ्याच्या भावना समजत आमच्या मनातून तुम्हाला दुखावणं नाही तुम्हीच माय बाप आहात तुम्ही माय बाप आहात सरकार आमचा माय बाप आहे माझी माय बाप म्हणून तुम्हाला विनंती आहे पालक म्हणून विनंती आणि अपेक्षा म्हणून विरोधी पक्ष सध्या नाही साहेब विरोधी पक्ष विरोधी पक्ष माझ्या मते ते मेल्या ग्रंथी आहेत आपण जिवंत आहात सत्तेत आहात आपण ही मदत करावी आणि शेतकऱ्यांना खरंच सांगतो तुम्हाला की वाईट अवस्था तुम्ही शेतकरी जाता आपण आम्हाला जीवन ठेवण्यासाठी एकरी पन्नास हजार रुपये मदत द्या रे त्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रीमंड मंत्र्यांना पाणी ते स्वतःही आले आम्ही फिरून राहिलो वेगवेगळ्या स्तरावर त्याच्या पद्धतीने मदत करता येईल आम्ही त्याबद्दल कौतुक केलंच पाहिजे शेतकऱ्या गेलं पाहिजे गोष्ट याच्यामध्ये आताच मी बोललो की खडून गेलेलं होणार कोटीचा विषय काहीच फरक बावीसशे कोटी रक्कम एवढी आहे सर्व आहे ना त्याला पाच वर्ष असतं किती द्या त्याचे एक लाख शहाण्णव ऐंशी हजार कोटी ते इकडे वळवायला सांगा मुख्यमंत्री मोदयांना पाच वर्षाला करता येईल हायवे ते काही मोठा विषय नाही पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहायला पाहिजे माणसं जगली तर आपण रोडवरून जातो विकासाच्या संदर्भात आता विकास वेगळा पण शेतकऱ्याला सुद्धा आधार देण्याचीच भूमिका रुपयांना साहेब आधार त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आता सौरे सर्व चालू आहे